काय म्हणताय प्रमोद काका, ही मुंबईची तयारी चालू आहे की काय?
हो, मस्त एकदम. मुंबई परत परतावाची तयारी, टाकायची भाजी काढतोय.
हा, टाकळ्याची भाजी नेत आहेत, जनता भाजी आहे.
फण फणसाच्या फणसाच्या बिया टाकून अतिउत्तम छान भाजी होते.
हा काय. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा मी संदेश विचारे, अर्थातच Rajapuri Sandesh, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर सकाळचे वाजलेत आता साडेआठ आणि जसं तुम्हाला माहिती आहे गावाकडे आलो आहे मी. हे आमचं पाठीमागे आमचं घर आहे आणि बसलो आहे पायरीवर सकाळी सकाळी, चपाती आणि दही खाल्लं आहे आणि बसलो आणि आता थांबलो आहे ते म्हणजे आपल्याला गुरं सोडायची आहेत, जायचं आहे आपल्याला बोरमळ्यात तिकडे, कारण तिकडे पाणी आता चांगलं मस्त आहे, झऱ्याचं पाणी आणि चारा पण खूप झाला आहे, तर तिकडे गुरं सोडतो आम्ही सकाळची. काइंड ऑफ डेली व्लॉग आहे, तर थोडासा एन्जॉय करा, मस्त तुम्हाला मजा येईल. थोडासा आमच्या इकडचा निसर्ग पण दाखवतो कसा कसा झाला आहे आता पावसाळ्यातून, खास करून. आता जुलैचा महिना चालू आहे, आज सात तारीख आहे जुलैची आणि फुल एकदम नाही का हिरवगार झालं आहे सर्व. लावणी ऑलमोस्ट सर्वांची होत आले खाली मळ्यात, त्याच्यामुळे आपण लावणीचा ऑलरेडी तुम्ही व्हिडिओ बघितला असालच आपल्या चॅनलवर, खूप मजा केली लावणीला सुद्धा. आणि आता गुरा तिकडे नेणार आहे, त्याच्यानंतर आपल्याला मासे पकडायला जायचे गरवायला, हात हात काय म्हणतो हँड फिशिंगनी, हँडलाईननी, आणि त्याच्यानंतर रॉडनी फिशिंग करायला जायचं आपल्याला वेत्याला. त्याच्यानंतर संध्याकाळी बघूया हडगे पकडण्याचा प्लॅन आहे. तर असे दोन तीन मी आज प्लॅन केलेत की बाबा आज हे व्हिडिओ आपल्याला बनवायचे आहेत. तर मस्त व्हिडिओ तुम्ही एन्जॉय करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. इकडे आहे ना आमच्याकडे सोनचाफ्याचा एक झाड आहे आणि हे एक कवटी चाफ्याचं झाड आहे. कवटी चाफा जो म्हणतात ना तो हा आहे. आता फुल नाही आहे वाटतं, नाहीतर तुम्हाला आहे आहे इकडे धरलेच वाटतं. हे बघा, ही कवटी चाफ्याची फुलं आहेत आणि हा सोनचाफा आहे. म्हणजे याची थोडीशी अशी ऑरेंज कलरची फुलं असतात, वरती बहुतेक नाही आहेत फुलं, नाहीतर तुम्हाला दाखवलं असतं. हवा आहे इकडे वाटतं, हे बघा येत नाही, ही सोनचाफ्याची फुलं आहेत. इकडे कढीपत्ता पण आहे, हे बघा. आणि हे आमचं घर. आता गणपतीतून येणार डायरेक्ट मी, आता जुलैमध्ये गेलो ना की गणपतीतून. आणि इकडं हा गोठा आहे, तर ह्यांना आपल्याला सोडायचं आहे, ते म्हणजे जायचं आपल्याला मळ्यात घेऊन चरवायला. ह्या सर्व गायी आहेत बघा, मध्ये फक्त दोन त्यांचे जे पाडे आहेत ना ते छोटे आहेत गायींचे. आणि हिचं बिचारीचं वासरू ना ऑफ झालं आहे परवा, म्हणजे एक झालं आहे पंधरा वीस दिवस, ते आजारी थोडंसं पडलं आणि एका रात्रीतच गेलं. आणि ही आपली पाडी हे बघा मारायला त्याच्या, थोडीशी किल्लार आहे क्रॉस, हिला सोडायचं आहे. आणि तिकडे आहेत गाय अजून. आणि आमच्याकडे कसं असतं माहिती आहे का, <clears throat> हा गोठा आता, आणि गोठ्यात वरती आहे ना, इकडे जर तुम्ही बघाल तर दिसत नाही, पण इकडे वरती असं गवत ठेवलेलं असतं पॅक करून पूर्ण. हा पावसाळ्यातून खास करून उपयोग येतं, कारण पावसाळ्यातून जर किंवा थंडीतून आहे ना, थंडी वाजते गुरांना, त्यावेळी गवत असतं नाही, उबदार असतं. मग हे गवत खाल्ल्यानंतर त्यांना बरं वाटतं. त्याच्यामुळे हा वाडा पूर्ण भरलेला असतो गवताचा. आणि तुम्ही जो झापाचा व्हिडिओ बघितला, झाप विणलेला, तो बघा त्यावेळी ओला होता, म्हणजे हिरवा पातीचा होता. त्याचा उपयोग बघा असा होतो, जर झडी मारत असेल ना कुठे पावसाची, वरतून पावसाचं पाणी पडणारं, तर त्यासाठी असा उपयोग केला जातो बघा झापाचा. तो आपण इकडे लावलाय, म्हणजे पप्पांनी लावल्यानंतर एकच काढलेला होता, त्यामुळे असा केलाय. बघा सोडलेली आहेत आता. चल चल खाली चल, ते फुलं नको खायला, चल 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 खाली चल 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 ये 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 इकडे चल. चारीवर गेला तो बाडा, चल चारीवर आता चारायला जायचं, इकडे चल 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 ये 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 चल. हाको हाको वर हाको. ए हे बघा ही आमची वाडी अशी. चला चल चल या चल चल चल. ही आणली नाही ना आम्ही पाडी, आता ही प्रेग्नेंट आहे, पण आणली ना ते एकदम छोटी एवढीशी अशी होती बारकी, याचा व्हिडिओ पण आपण टाकला होता. आणि अगदी तिला असं चालायची पण ताकद नव्हती. आणि ही दोन वर्षानंतर चांगली तिची मेहनत घेतली नाही पप्पांनी, आणि आता चांगली झाली जरा. ये ये बरे. आता आपण घेऊन जाणार गुरं बोर मळ्यात चरवायला. आणि बघा वातावरण बघा, पावसातलं वातावरण इकडचं गावाकडचं आहे ना भयानकच असतं एकदम, मजाच येते. चल चल. पाऊस आज जरा कमी आहे, रात्रभर खूप पडला पाऊस. काल अमावस्या होती ना, पाऊस जाम पडला. आणि खाली आहे ना नदीला पण पाणी आलंय, तर आपण तिकडे खाली गरवायला जायचंय. <coughs> गुरं इकडे खाली चरतायत. आणि वरती आपण बघितलं ना तर प्रमोद काका आलेत मुंबईवरून गाडी घेऊन. आणि इकडे ही टाकळ्याची भाजी बघताय तुम्ही, तर ही टाकळ्याची भाजी आहे. आणि ही टाकळ्याची भाजी रानभाजी असते, खूप फेमस आहे आपल्याकडे. टाकळ्याची भाजी म्हटले की त्याची चव पण एकदम भयानक असते. काय म्हणताय प्रमोद काका, ही मुंबईची तयारी चालू आहे की काय?
हो, मस्त एकदम. मुंबई परत परतावाची तयारी, टाकायची भाजी काढतोय.
हा, टाकळ्याची भाजी नेतात आता सर्व मुलांना वगैरे देणार ना तुमच्या?
हा.
हा, टाकळ्याची भाजी म्हणजे हो किती मोठी चव भारी असते ना याची, मस्त जनता भाजी आहे.
हो, चव खूप भारी. फणस फणसाचे फणसाचे बिया टाकून अतिउत्तम छान भाजी होते.
हा काय फणसाच्या बिया टाकून,
फणसाचे बिया टाकून.
बरोबर. काय नाही करत आहे तुम्ही, सोलताय नारळ ते दाखवतोय, बाकी काय करत नाही. ते घाबरले व्हिडिओ करतोय म्हणून. अरे बापरे, नारळ सोलताय. ही मशीन आहे ना नारळ सोलायची, ही आता खूप जणांकडे झाले, अगोदर कोयतीन सोलायचे सगळेजण.
गेले.
हा.
नाही नाही, काय होत आहे ना, लाईटीचं ह्या वाऱ्याच्या मुळे, वाऱ्याच्या मुळे.
ती बाबा इकडे आली.
प्रमोद काकांकडे आलो आणि कोरी चहा मिळाले बघा.
जेवाय ना काय ह्या भाऊ सांगतो मुंबईत जाणार, मुंबईत जाणार.
आता नंतर
अळू हवाय.
इकडे फणस पण आणून ठेवलाय वाटतं. आणि आपल्याला ज्ञानेशचे पप्पा पण मिळालेत.
हो
मिळालेत म्हणजे रेडकं घेऊन चाललेत. काय म्हणता, बरे आहेत ना?
हो, बरे बरे. तुम्ही कसे काय हो?
मी पण एकदम मजेत.
लावणी वगैरे झाली?
लावणी तुमची आहे, आमची लावणी नाही आहे.
असू दे असू दे. मग बाकी काय?
बाकी निवांत.
चालेल.
ज्ञानू कुठे गेलाय?
जानू तिकडे खावडीत गेलाय बहिणीकडे.
बहिणीकडे गेलाय.
होय होय होय.
बरं, आलेली बघा रेडकं. तीनच आहेत का? होय तीनच. ती दुसरी विकलात? हा हा हा. तर हे जे बघताय ना आपण शिसं लावलंय, हा साव आणलाय मी आणि तो गुंडाळून घेतलाय बरणीला. आणि आपल्या इकडं खाली आपल्याला खाडीतच जायचं आहे, त्याच्यामुळे ना असे हातसावेची घरी आपण बांधतोय. आणि इकडे मी आणलेत हे टोपण. आम्ही टोपण बोलतो, काय काय ठिकाणी गऱ्या बोलतात काही जणं. तर हे आता बांधायचं तुम्हाला दाखवतो कसं बांधतात. आणि नंतर मग खाली आपण गरवायला जायचं आहे, कोळंबी पकडायची रानात जाऊन आणि मग गरवायचं आहे. तर हे बघा बांधायची सोपी टेक्निक तुम्हाला दाखवतो. अशी गाठ घ्यायची, त्यानंतर हे जे टोपण आहे ना हे असं पकडायचं, त्याच्यावर ही अशी ठेवायची समोर, आणि नंतर बघा अशी ठेवून याच्यावर आहेत ना ही जो एक छोटा धागा आहे ना त्याचे फेरे घ्यायचे, दोन तीन काय तुम्हाला वाटतील तसे. असे घेतले ना, दोन तीन घेतले मी, ठीक आहे, एवढे घेतले. आणि याच गाठीतून वरती फिरून घ्यायचं, बाहेर काढायची इकडून. ओके, नंतर मग ही फक्त ओढायची खाली.
हां,
<laughs> नाही ती गाठ दाखवत आहे. अशी घेतली,
ते आहे सहा.
एकच आहे, अजून एक आहे दुसरी तिथं आहे आतमध्ये.
कुठं आहे?
आणि हाय नाही बघा पण
चांगलं आहे पाणी.
चालेल. आता ही बसली, आता ही नाही सुटणार अजिबात, एकदम परफेक्ट बसली.
कुठं आहे दुसरी?
बरं तिथं आहे बघ, त्या ह्याच्या झापाच्या आतमध्ये आहे बघ एक बरणी, टोपणं आहे, टो हां टोपण आहे, साव आहे त्याला.
भरणी आहे.
तरी बघ ही अशी गाठ मारले मी आणि परफेक्ट बसले बघा गाठ.
आता बघूया.
आता ही सुटणार नाही अजिबात, कारण आपण चांगली टाईट घेतले ओढून.
झालं. आणि आता जे शिसा आहे ना, याचा उपयोग एकच असतो की मासा जर पोच असेल तर तुम्हाला कळतो आणि लांब फेकण्यासाठी पण उपयोग होतो याचा. शिसा जे आपण यूज केलं आहे त्याचा एक अंदाजन ठेवायचं जे तू एवढं तुम्हाला पाहिजे. ती बघ, हाय बघ बरणी आहे बघ ही कशी. आता इकडे थांबलेत, हळूहळू हळू जाणार, चरत चरत असं आहे ना, हा रोडनी पुढे गेलं की तो माळा आहे तिकडे जाणार. आणि तुम्हाला जे म्हटलं ना मी बोरमाळा देवमाळा, त्याची वाट इकडूनच जाते बघा. आणि इकडे ना फुल पाणी भरतं, ज्यावेळी हौ हौर आमच्याकडे म्हणतो आम्ही, पूर येतो ना त्यावेळी फुल इकडे पाणी सगळं भरून जातं ह्या मळ्यात. पण आता पाऊस जास्त नाही त्याच्यामुळे काय पाणी नाही आहे, पाणी कमी आहे. आपण जाणार आहेत इकडे. आता इकडे गुरं चरायला येतील आमची सर्व. कसलं बघा हिरवागार मळा झालाय, गुरांची मजा असते. आणि त्यात अगोदर खूप प्रत्येकाकडे गुरं असायची, पण आता काय झालंय गुरं कमी झालेत, त्याच्यामुळे गुरांची मजा होते. एकट्या दोघांची गुरं आहेत त्याच्यामुळे इकडे येतात, फुल दिवसभर चरतात आणि संध्याकाळी निवांत पाच सहा वाजता गुरं घरी जातात. तर आता आपण थांबूया इकडे थोडं आणि बघूया काय चाललंय यांचं, कारण आता प्रमोद काका आलेत समोर आणि ते कोळंबी पकडतात. आता इथून पुढचा व्हिडिओ असेल ना तो तुम्हाला कोळंबीचा बघायला मिळेल, चिंगळं पकडताना आणि गरवताना, कारण आज नदीला पाणी आलंय तर आमचा प्लॅन चाललाय की गरवाला जायचं, तर ते सुद्धा नक्की तुम्हाला बघायला मिळेल. आणि ही तर माहिती आहे तुम्हाला लाजाळू लगेच भेटली. हे बघा पटकन.